ठीक आहे.
परभणी शहरातील जिंतूर रोड येथील बी रघुनाथ कॉलेज येथे धनलक्ष्मी नगरात रविवार दिनांक 19 जानेवारी रोजी प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय येथून शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेचं उद्घाटन शासकीय रुग्णालयाच्या अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक सारिका बडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ब्रह्माकुमारी राष्ट्रीय प्रवचनकार भारती दिदी, राज्यमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांच्या आई मीनाताई बोर्डीकर, परभणीच्या ब्रह्मकुमारीच्या शारदा सोंद्र, केंद्र प्रमुख नारायण भोसले, मंगलाताई भोसले, होमगार्डचे अधिकारी जवादे, आशा सूर्यवंशी, सुशीला पवार, मुकुंद नंद, रवींद्र गोलेचा, ममताताई गोलेचा, रमेश गोलेचा आदीचा सहभाग होता. ही शोभायात्रा बी रघुनाथ मार्गे धनलक्ष्मी नगर, खासदार संजय जाधव यांच्या निवासस्थानापासून ठाकरे कमान मार्गे दत्तनगर येथे या शोभायात्रेचे विसर्जन ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय येथे संपन्न झाले. यावेळी शोभायात्रेत ठिकठिकाणी भाविकांनी भव्य स्वागत केले. यावेळी गणपती चौक येथील रवी सुपर शॉपचे मालक रवींद्र गोलेचा, ममताताई गोलेचा, गणेश गोलेचा, सूर्यवंशी परिवाराच्या वतीनं भाविकांना फळवाटप केले आणि यावेळी नारायण भोसले आणि मंगलाताई भोसले यांनी ब्रह्मकुमारी भारती दिदी यांचा भव्य सत्कार केला. यावेळी ब्रह्मकुमारी विश्वविद्यालयाचे सेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. परभणी नगर न्यूजसाठी राजू कर्डिलेसह देवीदास खरात.
ओम शांती. सर्वांना नमस्कार. आज प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वर विश्वविद्यालयाच्या वतीनं आध्यात्मिक रॅलीचं आयोजन आपल्या परभणी शहरात करण्यात आलेलं आहे. मध्य प्रदेशहून खास भारती दिदी या ठिकाणी आलेल्या आहेत. त्या गीता ज्ञानावर प्रवचन देणार आहेत. भागवत कथा या ठिकाणी 7 दिवसा आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्याची सुरुवातीचं उद्घाटनपर आज ही रॅली काढण्यात आलेली आहे. ही रॅली आत्ताच या ठिकाणाहून पुढं गेलेली आहे. या ठिकाणी सूर्यवंशी परिवाराच्या वतीनं त्या रॅलीचं भव्य प्रमाणात स्वागत केलेलं आहे. पुढे सुद्धा प्रत्येक ठिकाणी स्वागत होईल. आणि या रॅलीचं शेवटनंतर बी रघुनाथ कॉलेजच्या त्या ठिकाणी ईश्वरीय विश्वविद्यालयाचं सेवा केंद्र आहे, त्या ठिकाणी समारोप होईल. आणि मग दररोज रात्री दुपारी 2 ते 5 या वेळामध्ये भागवत कथा त्या ठिकाणी वाचन होणार आहे. भागवत कथा तर आपण नेहमीच ऐकतो, पण या कथेचं वैशिष्ट्य असं की या ठिकाणी ऐकण्याबरोबरच प्रत्यक्ष कृती करण्यावर भर दिलेला जातो, ज्याच्या आधारे आपण आपल्यामध्ये जे काही अवगुण आहेत ते काढण्यासाठी आपण प्रयत्न करायचा आहे. या विश्वविद्यालयाचं उद्दिष्ट आहे की नर ऐसी करणी करे जो नारायण बन जाए और नारी ऐसी करणी करे जो लक्ष्मी बन जाए. तर हे लक्ष्मी आणि नारायण बनण्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे, तर आपले जे अवगुण आहेत ते काढून दिव्यगुणाची धारणा करायची, त्यांनाच आपण देवता म्हणतो. देवता म्हणजे देणारा. तर अशा प्रत्येकाला देवता रूपी बनवण्याचं शिक्षण या विद्यालयामध्ये दिलं जातं. त्याचाच एक भाग म्हणून ह्या सप्ताहाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्याची सुरुवात आज रॅलीपासून
ओम शांती. हे प्रजापिता ब्रह्माकुमारी सेंटर जे आहे, जे आपण धार्मिक कार्यक्रम करतो, तर ते पण केल्यानंतर आपल्याला थोड्या टायमाची शांती सुख भेटते. पण जेव्हा आपण हे प्रजापिता ब्रह्माकुमारीमध्ये आम्ही आलो दोघंजणं, 30 वर्षापासून हे करतो आम्ही, तर एकदम मनाची एकदम आपल्याला काहीतरी नवीन गोष्ट सापडल्याने कशी खुशी होती, तशी आंतरिक ईश्वरीय जसं भक्तीमध्ये म्हणतात की ईश्वराला आपण मातपिता म्हणतो, पण इथं जेव्हा ब्रह्माकुमारी सेंटरमध्ये आलो तेव्हा आम्हाला मातपित्याची पालना काय असती तर ईश्वर आपण खरोखर भेटली. त्याच्यामुळे आजपर्यंत आम्ही तर टिकून आहेत याच्यामध्ये. आणि घरी आत्मा आणि परमात्मा याचा काय अंतर आहे हे पण इथं एकदम स्पष्टीकरण दिले जाते की घरात राहून आपण किती सुख शांती आणि अनेकासोबत समजा आपले विचारात परिवर्तन आलं आमच्या, की कोणाबद्दल शुभभावना ठेवायची, सगळ्याबद्दल हे शिकवल्या जातं इथं, सगळ्याबद्दल शुभभावना ठेवायची. आणि आपल्याला ईश्वरी शक्तीचा अनुभव पण केला आम्ही, बऱ्याच वेळेस मोठे मोठे दिव्य मला अनुभव पण झालेले आहेत. आणि घरामध्ये सुख शांती कशी लागते आणि परिवाराला आपण सहजपणे त्या काही समस्या आल्या, काही हे आलं, विघ्न आलं, तर आपण ह्या ज्ञानामुळं सहजपणे पार करू शकतो. ह्या प्रजापिता ब्रह्माकुमारीची मोठी रॅलीच्या रूपामध्ये कन्नडून एक बहीण जी आल्या होत्या, त्यांचं इथं स्वागत केलं सूर्यवंशी परिवाराच्या वतीने सगळ्यांनी मिळून ब्राह्मण परिवाराने, त्याच्याबद्दल सगळ्यांनी शुभभावना दिल्या आणि दिदीचं जोरात फळं वाटले आणि स्वागत केलं.
सगळं एवढं सर्व परिवार आलं, मला खूप खुशी झाली सगळ्यांनी. आपण म्हणतात ना की परमात्मा मातपिता भक्ती मार्गात म्हणत होतात ना, पण सर्वाचा मातपिता शिव भगवान आहे. तर आपले आत्मा आत्मा भाई भाई परमात्माच्या नात्यानं भाई भाई. तर इथं सांगतात आत्मा समजून एक परमात्माची याद करा, तर खूप खुशी होती याच्यात.
जाणून घेण्याची इथं ज्ञान दिलेलं असते. ह्या ज्ञानाच्या आधारेच आपण संसारात सुद्धा कसं सुखी बनतो, सगळ्यांबरोबर कसं सहनशीलता आपल्यात येते, आपल्याला सगळं अष्टशक्तीचं ज्ञान भेटते आणि अष्टशक्ती काय आहेत हे सुद्धा ह्याच्यात आपल्याला सगळं काही माहीत होते.
मला आधी आठवणच नव्हती,
समानाची शक्ती, समिटण्याची शक्ती, सहन करण्याची शक्ती, पार करण्याची शक्ती, त्या शक्त्या ज्या आहेत त्या ज्ञानापासूनच आपल्याला प्राप्त होतात आणि अनुभव येते. आणि त्या अनुभवामुळं आपल्याला संसारात खूप सुख, शांती, आनंद भेटत असते. जिथे तिथं आपण ॲडजस्ट होतो, जिथे तिथे आपला अभिमान कमी होते, देहाचा अभिमान राहत नाही, आपल्याला कोणी काही म्हणलं तरी आपल्याला त्याचा राग येत नाही. म्हणून संसारात आपण खूप सुखी राहतो, सगळ्यांना समजून.
प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरी विश्वविद्यालयामध्ये आम्हाला मनुष्यापासून देवता कसं बनायचं हे शिकवलं जातं की आज विश्वामध्ये शांतीसाठी आपण अनेक संमेलनं स्थापन करतो, पण हे विश्वशांतीचं ज्ञान देणारं एक मोठी संस्था आहे. आणि आज परभणी शहराचं भाग्य उदयाला आलेलं आहे की मध्य प्रदेशच्या दिदी भारती दिदी आलेल्या आहेत आणि ते अविनाशी गीता ज्ञान यज्ञावर त्या बोलणार आहेत आणि आज हे 7 दिवस यांचा प्रोग्राम चालणार आहे. तर यामुळं सहजपणे आपल्या जीवनामध्ये सुखशांती समाधान कसं आणायचं याचं ज्ञान या विद्यालयामध्ये दिलं जातं. आज आम्ही 19 वर्षापासून या ज्ञानामध्ये आहोत. तर आमच्या जीवनामध्ये सुद्धा आलेल्या परिस्थितीला, दुःखांना सामोरं कसं जाण्याचं हे आम्हाला ज्ञान या विद्यालयात दिलं जातं. असं सर्व समाजापर्यंत पोहोचण्याचं हे कार्य चाललेलं आहे. तर सर्वांनी याचा लाभ घ्यावा.